नमस्कार, मी घनश्याम पालिवाल. आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी चांदूर बाजार येथून. चांदूर बाजार येथील पंचायत समितीमधील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या ग्रामीण प्रकल्प कार्यालय परिसरात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या बॅनरखाली तालुक्यातील अंगणवाडी कर्मचारी व सेविका मदतनीस यांचे हे आंदोलन होते. त्यांच्या हक्कांच्या मागण्यांसाठी गेल्या कित्येक वर्षापासून या अंगणवाडी कर्मचारी यांचे हे आंदोलन सुरू होतेच. मागील वर्षी तर चक्क बावन्न दिवसापर्यंत हे आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाची दखल घेत महिला बाल कल्याण मंत्रालयाच्या वतीने कृती समितीसोबत बैठकही संपन्न झाली. या बैठकीत प्रशासनाच्या वतीने व I C D एच्या वतीने लिखित आश्वासनही देण्यात आले होते. परंतु या लिखित आश्वासनावरून सुद्धा आठ महिन्याचा वेळ निघून गेला, पण या लाडक्या बहिणींच्या मागण्या काही लागू होऊ नाही राहिल्या. याच आश्वासनाची आठवण करून द्यासाठी व मुंबई येथील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मोर्चाच्या समर्थनार्थ हे एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. यानंतर मागण्या मान्य झाल्या नाही तर उग्र आंदोलन करण्यात येईल असेही मत आंदोलनकर्ते यांनी व्यक्त केले. यावेळी महिला बालकल्याण मार्फत माननीय आदित्य तटकरे यांना निवेदन पाठविण्यात आले. निवेदन देतेवेळी इंद्रायणी आठवले, सौ चौधरी, सौ सावरकर, सौ बागडे, अर्चना आवारे, सौ मेघा तायडे, श्रीमती पद्मा पस्तापुरे, सरला काकडे, ज्योती भडके, कुमुद भोले, प्रीती मांडवकर, चंदा कोंडे, राजकन्या तिखिले, प्रीती थोटांगे, रूपा पाटील, रीना शिंपी, प्रतिभा सावरकर, प्रीती खोब्रागडे, वर्षा कावरे, रश्मी टोमके सह मोठ्या संख्येत अंगणवाडी कर्मचारी व मदतनीस यावेळी उपस्थित होत्या.
आज आमचा अंगणवाडीचा हा पूर्ण भारतभर संप सुरू आहे. एक दिवशी संप आहे. याच्यापूर्वी आम्ही चोपन्न दिवसाचा संप केला आणि भारत सरकारने आम्हाला लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं की बा ह्या हा संप तुम्ही मागे घ्या आणि आम्ही तुमचं मानधन वाढ करू, आशाला करू तर तुमचंही करू. परंतु आशांचं मानधन वाढवलं, जी आर पण काढला, अजूनपर्यंत आम्हाला मानधन वाढ केलेली नाही. आणि म्हणून मला भारत सरकारला हे ठणकावून सांगायचं आहे की जर आमचं आत्ता जर मानधन वाढ केली नाही तर आम्ही याहीपेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या ह्या महिला, बऱ्याचशा महिला रिटायर होणाऱ्या आहेत, रिटायर झालेल्या आहेत, परंतु त्याचं सुद्धा लेखी आश्वासन दिलं की तुम्हाला पेन्शन देऊ, पण पेन्शन सुद्धा आम्हाला मिळालेलं नाही. आणि ज्या घरी राहणाऱ्या महिला आहेत त्यांनी काय करावं, त्यांना आज उपासमारीची पाळी आलेली आहे. तिसरी गोष्ट अशी की आम्हाला भारत सरकारने ग्रॅज्युएटी मंजूर केलेली आहे. ग्रॅज्युएटी कोणाला देतात की जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्याचा दर्जा यांना द्या, पण आम्हाला या सरकारनं आजपर्यंत कर्मचाऱ्याचा दर्जा दिलेला नाही. म्हणून कर्मचाऱ्याचा दर्जा तर मिळालाच पाहिजे, परंतु आम्हाला ग्रॅज्युएटी सुद्धा मिळाली पाहिजे. हे आमची सर्वात महत्त्वाची मुख्य मागणी आहे. तोपर्यंत आम्हाला सव्वीस हजार रुपये मानधन वाढ द्यायला पाहिजे. जर नाही दिली आता तर आम्ही यापेक्षा उग्र आंदोलन करू, हे मात्र तेवढंच करू.